तात्या, सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. सर्व भाविक भक्तांच्या मध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येते. पण दुसऱ्या बाजूला ओला दुष्काळ पडलाय maharashtraमध्ये. काय तुम्ही मागणं मागितलं बिरुदेवाकडे, देवाला काय साकडं वगैरे घातलेलं आहे ते सांगा जरा.
आता maharashtraत नवरात्रोत्सव चालू आहे. खरं आहे की जे दुष्काळी जिल्हे होते त्या जिल्ह्यासाठी आम्ही प्रत्येक वेळी बिरोबाकडे या जिल्ह्यांचा जो त्यांच्या माथी असलेला दुष्काळाचा कलंक पुसावा अशा प्रकारचं मागणं आम्ही प्रत्येक वर्षी देवाकडे मागत होतो. आणि यावेळी देवानं मात्र या दुष्काळी जिल्ह्यांच्यावर कृपा केली आणि पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी भरभरून असं पावसाचं पाणी या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये दिलं. परंतु देवानं देताना एवढं दिलं, एवढं दिलं की आमचा ओटा फाटला आणि त्यामुळं ते पाणी सगळ्या दुष्काळी भागामध्ये काही जिल्ह्यांमध्ये नुकसानही करून गेलं. आता आम्ही या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं देवाकडे मागणी करतो की देवा, आता जेवढा आम्हाला पाऊस पाहिजे होता, पाणी पाहिजे होतं शेतीसाठी, तेवढं मिळालंय. त्यामुळं आता पावसाला थांबण्यासाठी सांग आणि जे झालेलं नुकसान आहे या नुकसानीतून शेतकऱ्यांना पुन्हा उभारी घेण्यासाठी शक्ती दे. त्यासाठी आम्ही बिरोबा देवस्थानच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना जे जी म्हणून काही मदत देवस्थानमार्फत देता येईल ती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तशा प्रकारे शेतकऱ्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभं करून पुढचं वर्ष सगळं चांगल्या प्रकारे जावं अशा प्रकारची आम्ही देवाकडे साकडं घातलंय आणि देव आमच्या या साकड्याचं मागणी मान्य करून या सगळ्या लोकांना पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी शक्ती देवो अशीच एक प्रार्थना.
मागणं आहे सरकारकडे तुमचं.
देवस्थानच्या माध्यमातून आणि सगळ्याच आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत पोचून त्यांचं संघटन करून सरकार जर त्यांच्याकडे त्यांच्या समस्यांवर मदतीचा हात आखडता घेत असेल तर या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सरकारवर दबाव आणू आणि या सगळ्या शेतकऱ्यांना थोड्याच दिवसात, कमी दिवसामध्ये, कारण पुढचा जो रब्बीचा हंगाम आहे त्या हंगामामध्ये त्यांना पुन्हा नवीन पिकाची पेरणी करता येईल आणि त्याच्या अगोदर त्यांना शेतकऱ्यांना सगळी मदत मिळेल अशा प्रकारचं एक संघटन कौशल्य करून आम्ही या सगळ्याच शासनावर आणि इतर सगळे शासकीय अधिकारी यांच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे या लोकांच्या मदतीला येण्यासाठी एक चांगलं वातावरण तयार करू.
सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे आणि त्यामुळं बिरोबा बनामध्ये वेगवेगळ्या आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. एकंदरीत वातावरण कसं आहे? मागच्या वर्षीचा दसरा महोत्सव, या वर्षीचा दसरा महोत्सव, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
मागच्या वर्षी जसं या देवस्थानच्या माध्यमातून आम्ही लोकांना, येणाऱ्या भाविकांना ज्या गरजा, सोयी सुविधा उपलब्ध करायच्या आहेत त्या जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून या भागामध्ये, विशेषतः देवस्थान परिसरामध्ये आलेल्या लोकांना सगळ्याच सोयी, मग पिण्याचे पाणी चांगल्या प्रकारचं असो, त्यांची राहण्याची सोय असो किंवा इतरही काही त्यांच्या अन्नदानाच्या सोयी असो, या सगळ्या सोयी देवस्थान ट्रस्टमार्फत चांगल्या प्रकारे राबवल्या जात आहेत. आणि त्यामुळं इथल्या येणाऱ्या भाविकांना मागच्या वर्षापेक्षा सुद्धा यावेळी चांगल्या सोयी आणि सुविधा देवस्थान ट्रस्टमार्फत देण्यात येत आहे.
बांधकामाचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे? सध्या झाडं वगैरे लावली जात आहेत. तुम्ही कार्याध्यक्ष म्हणून यामध्ये कशा पद्धतीने लक्ष घातलेलं आहे? मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड केली जाते, भराव टाकले जात आहेत, काय कारण आहे त्या पाठीमागे?
आपल्याला कल्पना असेल की कैलासवासी शिवाजीराव बापू शेंडगे यांनी या बिरोबा देवस्थानच्या जीर्णोद्धाराचा काम आपल्या हाती घेतलं. 2001 पर्यंत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या देवस्थानचा रचना चांगल्या प्रकारे करून बांधकाम चालू केलं. त्यांच्या पश्चात मी या देवस्थान ट्रस्टचा कार्याध्यक्ष म्हणून सगळ्या जे गावचे ट्रस्टी आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन चांगल्या प्रकारे सोयी सुविधा उपलब्ध करत आहोत. जे मागच्या वेळी दुष्काळामुळं गेल्या 10-20 वर्षामध्ये जी झाडं निकामी झाली किंवा सावली सुद्धा चांगल्या प्रकारे राहिली नाही, ती पुन्हा भरून काढायची म्हणून देवस्थान ट्रस्टमार्फत या देवराई हा एक नवीन प्रकल्प आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हा सगळाच परिसर अतिशय हिरवा असा होईल. आणि माझं सुद्धा एक नवीन स्वप्न आहे की इथं एक निसर्ग उपचार केंद्र त्या या बिरोबा देवस्थानच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावं की जेणेकरून इथं आलेला कोणताही भाविक त्याचा त्या कुठलीही समस्या असेल, त्यांची आरोग्याची समस्या असेल तर त्या समस्या सुद्धा इथं सहज राहिल्यानंतर सुद्धा त्या समस्या मिटतील, अशा प्रकारची एक सेवा बिरोबा देवस्थानच्या मार्फत आलेल्या भाविकांना उपलब्ध करून द्यावी अशी आमचा प्रयत्न आहे. खूप काम करायचं आहे. खरं तर काही शासकीय निधी आणि देवस्थानला येणाऱ्या देणगी या दोन्ही माध्यमातून हे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
बिरोबा देवाच्या उत्तरेला आणि पूर्वेला थोडंसं बांधकाम झालंय. अजून त्या देवस्थानच्या पश्चिमेचं आणि दक्षिणेचं बांधकाम व्हायचं आहे. जवळजवळ अर्धवट आहे, म्हणजे अर्ध काम झालंय आणि ते फक्त पोवळीचं, परंतु अंतर्गत ज्या सोयी सुविधा द्यायच्या आहेत त्या आता नुकत्याच चालू केलीत आम्ही. तर त्या सुद्धा वर्षभरामध्ये पुढच्या नवरात्र उत्सवापर्यंत चांगल्या प्रकारे इथं सगळ्या राबलेल्या आपल्याला दिसतील आणि लोकांनाही त्या सोयी सुविधांचा फायदा मिळेल. त्यांनाही चांगल्या प्रकारे इथं देवाचं दर्शन घेणं किंवा इथं राहण्यासाठी सुद्धा जी सोयी सुविधा करायची आहे ती सुद्धा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. चांगल्या प्रकारे सगळ्याच सोयी इथं भाविकांसाठी दिल्या जातील.
निधीचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावतोय. सरकार जरा निधी देण्याकडे दुर्लक्ष करतंय, टाळाटाळ करतंय की तुम्हाला काय?
शासनानं थोडा 1-2 कोटीचा निधी आता आम्हाला मिळालाय. त्यामार्फत त्यांनी टेंडरही काढलंय, एजन्सी सुद्धा फिक्स झाली आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे ज्या पोवळी आहे त्या पोवळीचं बांधकाम चालू आहे. परंतु उर्वरित कामासाठी जो निधी आहे तो मात्र ट्रस्टच्या माध्यमातूनच आणि देणगीच्या माध्यमातून जमा होतोय आणि चांगल्या प्रकारे तो निधी मिळेल. लोकांना सुद्धा, भाविकांना सुद्धा जिथं काम चांगलं होतंय असं बघितल्यानंतर लोकांचा देण्याचा सुद्धा हात तसा मोठा होतो आणि तशा देणग्या मिळतील आणि या देवस्थानच्या कामाला निधीची कुठे तूट जाणवणार नाही असं मला वाटतं. आणि बिरोबा देवही त्याच्या मागे शक्ती, त्यांची शक्ती आहे आणि त्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा निधी यापुढे जमा होईल आणि चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या जातील.
धन्यवाद तात्या आमच्याशी बोलल्याबद्दल.